मोबाईल टॉवर्स त्वरित बंद करावेत या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं उपायुक्तांना घेराव घालण्यात आला. सांगली महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात टॉवर्स आहेत. याचा दुष्परिणाम नागरी वस्तीला होतोय. अनेक आजार होत आहेत. यामुळं हे टॉवर्स त्वरित बंद करावेत या मागणीसाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं उपायुक्त यांना घेराव घातला. सांगली महापालिका क्षेत्रात अनेक कंपन्यांचे टॉवर उभे आहेत. त्यामुळे त्या त्या परिसरातील लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. या टॉवर्समुळं हाडांचा कॅन्सर, हार्ट अटॅक्स, निद्रानाश असे आजार होत आहेत. तर धक्कादायक बाब म्हणजे या सहा महिन्यात या टॉवरमुळं पाच जण मयतही झालेत. याच्या निषेधार्थ आज मनसेतर्फे सांगली महापालिकेवरती महिलांनी उपायुक्त यांना घेराव घातला. हे टॉवर्स त्वरित बंद करावेत अशी मागणी करण्यात आली. यावेळी उपायुक्तांनी आठ दिवसात कारवाई करू असं आश्वासन दिलंय.
सांगली येथील विश्रामबाग दत्तनगर या ठिकाणी अनधिकृतरित्या मोबाईल कंपनीने एक टॉवर बसवलेला होता. कायदेशीर बाबी न पडताळता महापालिकेने त्यांना परमिशन दिलेलं आहे की नाही आहे हे अजून महापालिकांच्या आयुक्त महापालिकेच्या आयुक्तांनाही माहीत नाही आहे. अजूनही तपासणी करा असं म्हणत आहेत. स्थानिक लोकांना त्यामुळं कॅन्सरचे आजार, पोटदुखी, इतर हाडांचे आजार अशा प्रकारे निद्रानाश झालेले आहे या लोकांची आणि एक प्रकारे भीतीचं वातावरण या विभागामध्ये या टॉवरमुळं पसरलेलं आहे.
त्यांना पण हा रोग झाला. त्यांना लागून एक कणेरी म्हणून होत्या, त्यांना लागला. त्यामुळे काय झाले, जवळजवळ महिलांच्यात भीतीचं वातावरण निर्माण झाले. जेंट्स लोक बाहेर असतात, पण दिवस रात्र लेडीज घरी घरात राहिलेले असतात. त्यामुळे त्यांना रात्रीची झोप आणि इतर पण व्याधी निर्माण व्हायला लागलेल्या आहेत.